छत्रपती शिवाजी महाराज की जय. लढेंगे, जीतेंगे. हम सब जरांगे. मराठा योद्धा मनोज दादा जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती संभाजी महाराज की जय.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. मराठ्याला ओबीसीतून आरक्षण.
मिळालंच पाहिजे.
हम सब
एक है.
एक मराठा,
एक मराठा. मनोज दादा, तुम आगे बढ़ो. मराठ्यांना कुणबीचे प्रमाणपत्र आरक्षण आमच्या हक्काचं. अरे, कोण म्हणत देणार नाही? एक मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की निरोप आम्हाला सांगितलाय, तो निरोप तुमच्यापर्यंत पोहोचवला पाहिजे, यासाठी आम्ही सगळेजण इथं आलो आहोत.
जय.
आणि मला विश्वास आहे, आपण सगळेजण मोठ्या ताकदीनं, शिवनी असेल, वांगी असेल, हा परिसर आहे, हा मनोजदादाला मानणार आहे. बहुसंख्य मराठा समाज आहे आणि मराठ्यांबरोबरच इतरही समाज या भागात राहतात, ते सगळे मनोजदादांच्या पाठीशी आहे. आणि हे दाखवण्यासाठी आपल्याला 9 तारखेला दुपारी 12 वाजता छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ असलेल्या छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगणाच्या तिथं आपल्याला मोठ्या ताकदीने यायचंय. बांधवांनो, आरक्षणाचा इतिहास बघत असताना वर्ष झालंय, वर्षातलं सगळ्या घटनांचं स्मरण करत असताना वर्षभर आपण मागे गेलो तर त्या 29 तारखेच्या खुटा चौकातल्या सभेपासून ते कालच्या 29 तारखेला खुटा चौकातच मनोजदादांनी सकाळी जो तिथं भेट दिली तिथपर्यंतचा जर प्रवास पाहिला तर यामध्ये अनेक घटना अशा घडल्या की काही गोष्टी मराठा समाजासाठी चांगल्या झालेल्या आहेत. त्यामध्ये अनेक लोकांचे प्रमाणपत्र निघाले, 67 लाखापेक्षा जास्त नोंदी सापडल्यात आपल्या, ज्या की प्रस्थापित लोकांनी, इथल्या राज्यव्यवस्थेने, इथल्या पुढाऱ्यांनी 70 वर्षात आपण ज्या वेळेस मराठवाडा महाराष्ट्रात सामील झाला तेव्हाच त्या नोंदी मिळणं गरजेचं होतं, तेव्हाच आपल्या बांधवांना आरक्षणाचा लाभ मिळणं गरजेचं होतं. परंतु दुर्दैवानं या नोंदी झाकण्याचं काम काही लोकांकडनं झालं आणि या सगळ्या गोष्टीला छेद देऊन 70 वर्षामध्ये एक इतिहास घडला 29 तारखेला गेल्या वर्षीच्या, आणि मराठा योद्धा मनोजदादांच्या रूपानं या महाराष्ट्रात एक मराठा समाजाला असा नेता मिळाला जो कुणाला मॅनेज होत नाही, जो कुठल्या पैशाची पदाची अपेक्षा ठेवत नाही, प्रामाणिकपणे आपलं काम करतोय. प्रामाणिकपणा आणि जिद्दीच्या जोरावर रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र करून या एक वर्षाच्या काळात मराठा समाज अखंडपणे एक केला आहे. एक केला इथपर्यंतच ते थांबले नाहीत बांधवांनो, तर मराठा समाज मतामध्ये सुद्धा एकत्र येतो. आजपर्यंत आपल्याला बोललं जायचं, आपण खेकड्याची वृत्ती, आपण इलेक्शनच्या वेळेस एकत्र येत नाही, मतातून एकत्र येत नाही. परंतु हा इतिहास बदलण्याचं काम मनोजदादांनी केलं आणि मागच्या लोकसभेला बीड असेल किंवा संपूर्ण महाराष्ट्रात मराठ्यांनी दाखवून दिलं की आम्ही मतातून सुद्धा एकत्र येतो. ही मला सांगायचंय, जर याला कदाचित तसा निर्णय आपला झाला तर मागच्या लोकसभेप्रमाणे विधानसभेत सुद्धा महाराष्ट्रात मराठ्यांची ताकद काय आहे हे तुम्हाला आणि आपल्या सगळ्यांना दाखवून द्यायचंय आणि त्यासाठी सुद्धा तुम्ही आम्ही सज्ज राहिलं पाहिजे. हे सुद्धा येणाऱ्या काळात आपली एक भूमिका असली पाहिजे. या दरम्यानच्या काळात दादांना अनेक लोक येतील जातील, आमच्यासारखे अनेक. आज निवडणुकीचा विषय नाही, त्या विषयावर बोलण्यासाठी किंवा आम्ही त्या विषय अनुषंगाने आलेलो नाही. फक्त विधानसभा वाईज दादांनी सांगितलं की सरकारने निवडणुका पुढे ढकलल्या, त्यांनी आपल्यासोबत गनिमी कावा केलाय, चला आपणही त्यांच्यासोबत गनिमी कावा करू. त्या विधानसभा वाईज ज्या बैठका आहेत ना, घोंगडी बैठका, फक्त बैठका म्हणले दादा, परंतु तुमचं आमचं कर्तव्य या सभा झाल्या पाहिजेत आणि भव्य दिव्य सभा झाल्या पाहिजेत. आणि बीड जिल्ह्याने आतापर्यंत सगळे रेकॉर्ड गर्दीचे मोडले, शांतता रॅली असेल किंवा आपल्या अगोदरची इशारा सभा असेल, असे अनेक रेकॉर्ड आपण बीड जिल्ह्याने केले. आणि उद्याच्या 9 तारखेला सुद्धा एक इतिहास आपल्याला करायचा आहे आणि घोंगडी बैठकांचे सगळे रेकॉर्ड इथून मागचे गर्दीचे मोडून घोंगडी बैठकीचं सगळ्यात मोठं रेकॉर्ड बीड विधानसभेचं झालं पाहिजे. यासाठी तुम्ही आम्ही सगळ्यांनी कामाला लागलं पाहिजे. यासाठी आपल्याला घराघरातला मराठा, गावागावातला, वस्तीतला, वाड्यातला, शहरातला, वार्डातला प्रत्येक मराठा कुणीही घरी राहून चालणार नाही. कारण अगोदरचे जे कार्यक्रम झाले ते जिल्ह्यावाईज होते, जिल्ह्यातले लोक यायचे, त्यामुळे खूप मोठे कार्यक्रम व्हायचे. परंतु वेळ कसोटीची आहे, वेळ अडचणीची आहे. बीड मतदारसंघात लाख दीड लाखच्या पुढे मराठा आहे, परंतु आपल्याला प्रत्येकाला वाटतं ती एक म्हण जशी आहे, एका मंदिरात अभिषेक करायचा असतो देवाला, प्रत्येका दुधाने अभिषेक करायचा ठरतं. प्रत्येकाला त्या गावातल्या माणसाला वाटतं जाऊ द्या मी पाणी देतो, पुढचा दूध देणारच आहे, पुढचे सगळे दूध आणणारच आहे, माझं पाणी त्याच्यात सपादन. हीच भावना, हीच वृत्ती सगळ्या गावकरी ठरवतात आणि त्या गावात अभिषेक होतो, रात्रीच्याला अभिषेक असतो, सगळा अभिषेक होतो आणि सकाळी लोक पुन्हा मंदिरात जाऊन बघतात तर सगळं पाणीच असतं, पाण्याचाच अभिषेक होतो. त्यामुळं प्रत्येकानं असं न करता प्रत्येकानं त्या दुधात जसं प्रत्येकानं दूध घेणं गरजेचं असतं अभिषेकाला एखाद्या देवाला, तसंच इथं प्रत्येक मराठ्याने या आरक्षणाच्या लढ्यात आपलं योगदान देण्याची गरज आहे. मग ज्याला कुणाला गाडी देता येईल त्यांनी गाडी द्या, कुणाकडे डिझेलसाठी पैसे देता येत असतील ते पैसे द्या, ज्याच्याकडे टू व्हीलर आहेत त्या टू व्हीलरने द्या, ज्याच्याकडे मिळेल त्या वाहनाने कुणी व्यवस्था करेल का, कुणी आपल्याला काही जेवायला देईल का, कुणी पावसासाठी छत्री आणून देईल का संरक्षणासाठी, याचा विचार न करता मनोज दादा या एका व्यक्तीकडे पाहून तुम्ही आम्ही सगळ्यांनी तिथं एकत्र आलं पाहिजे. किती तो संघर्ष त्यांचा, किती त्रास त्या माणसाला दिला, उपोषण केली 5 जीवघेणे, सरकारकडनं सर्वपक्षीय लोकांकडनं बऱ्याच जणांनी विरोधी पत्रकार परिषद घेऊन त्यांचं चरित्र हनन करण्याचा, त्यांच्यावर मानसिक आघात करण्याचा प्रयत्न केला. भविष्य काळातही तसे प्रयत्न होतील. अनेक प्रलोभन, अनेक आमिष त्यांना सुद्धा आले किंवा दबावातून अनेक गुन्हे वेगवेगळ्या ठिकाणी नोंद केले. ज्यावेळेस तिकडं सागर बंगल्यावर जायची वेळ आली त्याच्यानंतरचा काळ आठवा, अनेक लोकांनी अनेक जाणून बुजून या बीड जिल्ह्यात 9 गुन्हे दाखल केले, परंतु हा योद्धा तुमच्या आमच्यासाठी मागं लढला, हटला नाही, लढले ते. कितीही गुन्हे झाले तरी मी माझ्या मराठा समाजाच्या कामातून एक इंचही मागं सरणार नाही, ही मोठी प्रेरणा तुम्हाला आम्हाला त्यांनी दिली. म्हणून उद्याच्या 9 तारखेला आणि भविष्यातही ज्या ज्या वेळेस वेळ येईल मनोजदादांवरती आरक्षणासाठी, समाजाच्या प्रश्नासाठी आणि समाज एकत्र करण्यासाठी, त्या त्यावेळेस तुम्ही आम्ही सुद्धा कुठल्या केसेसला, कुणाच्या आमिषाला, कुणाच्या दबावाला बळी न पडता तर मोठ्या संख्येनं आपण मनोजदादांच्या पाठीमागं सर्व क्षेत्रात, मग मतदानापासून ते कार्यक्रमाच्या गर्दीपर्यंत सगळ्या ठिकाणी आपण एकत्र यावं ही विनंती करायला आम्ही एकत्र आलेलो आहोत. उद्याच्या 9 तारखेला सगळ्यांनी यावं हेच निमंत्रण देतो. खरं तर आपल्या माणसाला निमंत्रणाची सुद्धा गरज नसते आणि ती नसावी सुद्धा, तेवढा समाज आपला एकत्र झालाय. परंतु एक चला एक हितगुज व्हावं, तुमच्या आमची विचाराची देवाणघेवाण व्हावी या उद्देशानं आम्ही सगळे आपल्यापर्यंत आलो आणि आपल्याला या कार्यक्रमाचं निमंत्रण एक औपचारिकता म्हणून दिलंय, तरी आपण मोठ्या संख्येनं या गावातून आणि परिसरातल्या प्रत्येकानं या राहिलेल्या 2-4 दिवसामध्ये आपल्या पाहुण्या रावळ्यांना, मित्रांना, सगळ्या समाज बांधवांना मेसेज पाठवा, कॉल करा, ज्या पद्धतीनं नियोजन करता येईल त्या पद्धतीनं करा. ज्याच्या कोणाच्या गाड्या नसतील असतील सगळ्या आणा, ज्या ज्या पद्धतीनं येता येईल त्या पद्धतीनं 9 तारखेला मोठ्या संख्येनं तिथं या आणि या जो इतिहास होणार आहे त्या इतिहासाचे साक्षीदार बनण्यासाठी बीडच्या छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगणात उपस्थित राहा, एवढंच बोलतो. आणि बीड जिल्हा ही मनोजदादांची कर्मभूमी हे तुम्हाला आणि मला सगळ्यांना माहित आहे. त्यामुळे या जिल्ह्याकडे सगळ्या राजकीय, सामाजिक सगळ्या क्षेत्रातल्या लोकांचं लक्ष लागलेलं आहे आणि बीड जिल्ह्यात ज्या ज्या वेळेस काही सकारात्मक गोष्टी होतात त्याचे परिणाम राज्याच्या समाजकारणावर, राजकारणावर आणि सगळ्या क्षेत्रावर उमटत असतात. म्हणून उद्याच्या 9 तारखेची बैठक ही त्या अर्थानं आपल्याला महत्वाची आहे की या बैठकीतून आपल्याला एक संधी आहे, या बैठकीतून आपल्याला पुन्हा एक चान्स मिळाला आहे की या बीड जिल्ह्यात काहीतरी घडत असताना ज्या ज्या वेळेस मराठा आरक्षणाचा इतिहास घडतो त्यावेळेस सगळ्यात पुढे हा बीड जिल्हा असतो हे दाखवून देण्याची आपल्याला संधी आहे.
संभाजी महाराज की जय, राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांचा जय. दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ. आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
मराठा एकजुटीचा मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
विजय असो. हम तुम्हारे साथ हैं.
लढेंगे जीतेंगे,
हम सब जरांगे.
मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र, मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र
मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे.